आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाची चर्चा करण्यासाठी पुढच्या आठवड्यात 7 ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीची बैठक होईल, अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली. विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाची चर्चा अद्याप झाली नसल्यानं कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही. 4 ऑगस्ट रोजी काँग्रेस प्रदेश प्रभारी रमेश चेन्नीथला मुंबईत येत आहेत. जागा वाटपासाठी गठीत केलेल्या समितीच्या काँग्रेस नेत्यांशी आधी चर्चा होईल. त्यानंतर 7 तारखेला महाविकास आघाडीची बैठक होईल. त्या बैठकीत जागा वाटपाची चर्चा होईल, अशी माहिती पटोले यांनी दिली. मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याकडून छायाचित्र मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षणाचा सुधारित कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्यानुसार 20 ऑगस्ट ऐवजी 27 ऑगस्ट 2024 रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. सुधारित कार्यक्रमानुसार 2 ते 16 ऑगस्ट 2024 या कालावधीत नागरिकांकडून दावे आणि हरकती मागवण्यात आल्या आहेत. यानुसार पात्र नागरिकांनी नवीन मतदार नोंदणी, दुरुस्ती, वगळणी यासाठी विहित नमुन्यात अर्ज करण्याचे आणि जास्तीत जास्त मतदारांनी मतदार नोंदणी करण्याचं आवाहन मतदार यादी निरीक्षक तथा विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी केलं आहे. नागपूर जिल्हा नियोजन भवनाचं लोकार्पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या दिनांक 2 ऑगस्ट रोजी होत असून नंतर लगेचच जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे. खासदार श्यामकुमार बर्वे, विधान परिषद सदस्य प्रवीण दटके, अभिजित वंजारी, चंद्रशेखर बावनकुळे, सुधाकर अडबाले, परिणय फुके, कृपाल तुमाने, आमदार अनिल देशमुख, डॉ नितीन राऊत, कृष्णा खोपडे, विकास कुंभारे, विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी, जिल्हाधिकारी डॉ विपिन इटनकर यांची विशेष उपस्थिती या समारंभाला राहणार आहे. यावेळी विविध योजनांच्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात लाभाचं प्रमाणपत्र फडणवीस यांच्या हस्ते वितरित केलं जाणार आहे. नागपूर शहरात डेंग्यू आणि चिकनगुनियाचा वाढता प्रसार रोखण्याच्या दृष्टीनं नागपूर महानगरपालिकेचा आरोग्य विभाग सज्ज झाला आहे. शहरातील ताप रुग्णांच्या सर्वेक्षणाला आरोग्य विभागाद्वारे सुरुवात करण्यात आली आहे. झोननिहाय आशा स्वयंसेविकांद्वारे हे सर्वे करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये नेमबाजीत कांस्य पदकाचा वेध घेणाऱ्या स्वप्नील कुसाळेच्या कुटुंबियांशी आज दूरध्वनीद्वारे संपर्क साधून कुसाळे कुटुंबियांचं अभिनंदन केलं. यावेळी त्यांनी स्वप्नीलला राज्य सरकारतर्फे 1 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. विदर्भाच्या गोंदिया जिल्ह्यात आज मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील 2 दिवस नागपूर आणि भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.